नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech Marathi YouTube channel आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार, ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने तुम्हाला मेंढी व शेळी पालनासाठी काही अनुदान दिलं जातं. त्या अनुदान कशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं, त्याची पात्रता काय, त्याचा निकष काय, आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला mahamesh.org वेबसाईटवर यावं लागेल. ही वेबसाईट तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन वेबसाईटवर येऊ शकतात. इथं आल्यानंतर आपल्याला असा काही इंटरफेस दिसेल. आपण हे बघू शकतो, ह्या चार योजना आहेत. राजे यशवंतराव होळकर mahamesh yojana, मेंढ्यासाठी चराई अनुदान व मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, अशा या चार योजनांसाठी तुम्हाला अनुदान दिले जाणार आहे. ते अनुदान कशा पद्धतीने घ्यायचं, त्या अनुदान माहिती आपण थोडक्यात बनवू. आपण थोडक्यात इथं आपण बघूया. इथं आपण सुरुवातीला आपण वेळापत्रक बघूया. तुम्ही योजनेचा अर्ज कधीपासून करू शकता? तुम्ही अर्ज समजा 12 सप्टेंबरपासून ते 26 सप्टेंबर तुम्हाला अर्ज करता येईल. त्यामध्ये तुम्हाला प्राथमिक निवड 30 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. निवड झालेल्या अर्जाचे कागदपत्र अपलोड करण्याची तारीख 7 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर असणार आहे. कागदपत्राची पडताळणी तुम्हाला 16 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर असणार आहे. अंतिम निवड 23 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर असणार आहे. आपण थोडक्यात योजनाचा तपशील बघूया. यामध्ये तुम्हाला पहिले अर्ज करायचा, प्राथमिक निवड होईल, त्यानंतर निवड झाल्या अर्जाचे कागदपत्राचे आपल्याला अपलोड करणं, कागदपत्राची पडताळणी, मग अंतिम निवड तुमची होईल. आपण इथं बघूया खाली योजनेचा तपशील. या चार योजना आहेत. आपण सुरुवातीला बघूया राजे यशवंतराव होळकर mahamesh yojana. याच्यामध्ये एकूण 15 घटक आहेत. तुम्ही या 15 घटकांमध्ये असा अर्ज करू शकता. तुम्ही बघू शकता, कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढीपालन करण्याकरिता पायाभूत सोयीसुविधासाठी 20 मेंढ्या प्लस 1 मेंढ नर असा मेंढीगड 75% अनुदान वाटप करणे. यामध्ये आपण पहिला घटक बघणार आहोत. पहिल्या घटकसाठी काय काय निकष आहे आपण ते सुरुवातीला आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं बघायचं आहे लाभार्थी निवडीचे निकष, म्हणजे तुमची निवड कशी होणार ते हे आपण इथं बघणार आहोत. सदर योजनेचा केवळ भटक्या जमाती भजक या प्रवर्गातील लाभार्थ्यांना लागू असेल. लाभार्थधारकाचे वय 18 ते 60 वर्षे असणे, 18 ते 60 वर्षे असणे आवश्यक आहे. लाभार्थी धारकाची निवड करताना महिलाकरिता 30% व अपंगाकरिता 3% आरक्षण देण्यात येते. आपण बघूया आणखी खाली. या योजनेच्या अंतर्गत भटक्या जमाती भजक प्रवर्गातील बचत गटांना पशु पालक उत्पादक कंपन्यांना लाभार्थी म्हणून प्राधान्य देण्यात येईल. लाभार्थ्यास आधार कार्ड सोबत संलग्न करावे.
ज्या लाभार्थीधारकांना किंवा कुटुंबातील व्यक्तीस याआधी महामेष योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे अशा लाभार्थीधारकांमध्ये पुन्हा अर्ज करू नये. यापूर्वी तुमच्या कुटुंबामध्ये हा अर्ज कोणी भरला असेल तुम्हाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत गेल्या 3 वर्षांमध्ये लाभ घेतलेल्या व्यक्तीस किंवा कुटुंबातील व्यक्तीस या योजनेच्या अंतर्गत पुन्हा अर्ज करता येणार नाही. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस अर्ज करता येईल. स्थायी पद्धतीने मेंढी पालन करणाऱ्या लाभार्थ्यांना शेड बांधण्याकरिता स्वतःची जागा असणे आवश्यक आहे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेमेवेत किंवा सेवानिवृत्त वेतनधारक, शासकीय पदाचा लाभ घेणारा तसेच राज्य, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थेचा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी नसावा. आपण पुढे आणखी खाली बघूया. कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढी पालन करण्याकरिता पायाभूत सुविधेसह 20 मेंढ्या प्लस 1 मेंढा नर असा मेंढीगत 75% अनुदानावर वाटप करण्यास स्थायी घटकासोबत समाविष्ट बाबी. आपण पहिले बघूया पशु खरेदीसाठी संख्या 20 मेंढ्या प्लस 1 मेंढनर, त्यासाठी दर तुम्हाला ठरला जातो. मेंढी दर 8,000 रुपये व नर मेंढा 10,000 रुपये याप्रमाणे असेल. गटाची एकूण किंमत 20 मेंढ्या, त्यासाठी तुम्हाला 1,60,000 व मेंढर 10,000. शासनाचे अनुदान 20 मेंढ्या रुपये, इथं शासनाचे अनुदान 20 मेंढ्या 1,20,000 व 1 मेंढर 7,500. लाभधारक हिस्सा 20 मेंढ्या रु 40,000 रुपये व 1 मेंढर 2,500. याची संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकतात. त्यानंतर आपण पुढची माहिती बघूया. निवडीनंतर सदर करावयाचे आवश्यक कागदपत्रे, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे जे आपण डॉक्युमेंट्सबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला जातीचा दाखला, सक्षम प्राधिकाऱ्याचा Aadhaar card, ration card, bank passbook, मेंढीपालन करण्याच्या पद्धतीबाबत संबंधित पशु वैद्यकीय दवाखान्याचे पशु धन विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, बंधनपत्र नमुना क्रमांक 1 नुसार, अपत्य स्वयं घोषणापत्र, बंधपत्र नमुना क्रमांक 2, शेड बांधकामासाठी स्वतःची किमान 1 गुंठा जागा उपलब्ध असल्यास 7/12 उतारा किंवा मिळकत प्रमाणपत्र, वैरण उत्पादनाकरिता किमान 1 एकर जागा उपलब्ध असल्याचा पुरावा खालीलप्रमाणे, स्वतःचे नावे जमीन असल्यास जमिनीचा 7/12 उतारा किंवा अर्जदाराचे नावे जमीन नसल्यास कुटुंबियापैकी संमतीपत्र देणाऱ्या व्यक्तीच्या नावाच्या शेतजमिनीचा 7/12 उतारा व 100 रुपयाचा मुद्रांकावर नोटरी करून संमतीपत्र, बंधपत्र नमुना क्रमांक 3 नुसार.
किंवा अर्जदाराने भाडेतत्वावर शेतजमीन घेतली असल्यास शेतजमीन मालकासोबत केलेल्या भाडेकराराचं सत्यप्रत 100 रुपयाच्या मुद्रांक नोटरी करून बंधपत्र नमुना क्रमांक 4 नुसार. त्याचबरोबर आपलं स्वयंघोषणापत्र, दिव्यांग प्रमाणपत्र लागू असल्यास, तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र लागेल. या अशा पद्धतीने तुम्ही पहिल्या घटकाची माहिती बघितली आहे. या अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक घटकाची इथली माहिती बघू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये सगळा निकष दिला आहे, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागणार, तुमची पात्रता काय, तुम्हाला अनुदान किती भेटणार. या पहिल्या अनुदानासाठी आपण इथं बघितलं आहे, आपल्याला इथं अनुदान दाखवलेलं इथं बघू शकतो तुम्ही 1,60,000 रुपये तुम्हाला इथं अनुदान भेटणार आहे. त्यासाठी अर्ज कसा करायचा आपण ते बनवत. यासाठी आपल्याला तुम्हाला योजनेची संपूर्ण जर माहिती बघायची असेल तुम्हाला योजनेचा तपशील यावर बटनावर क्लिक करायचा आणि तुम्हाला संपूर्ण योजनेची माहिती बघून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला अर्ज करा यावर क्लिक करायचं. अर्ज करा यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला ही सुरुवातीला महत्त्वाची सूचना आपल्याला वाचून घ्यायची. अर्जदारास त्याचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक वापरून एकदाच नोंदणी करता येईल. जर तुम्ही आधी नोंदणी केल्या असल्यास केलेला अर्ज हा पर्याय निवडून तुम्ही तुमची माहिती पाहू शकता व त्यामध्ये बदल करू शकतात. आपण याआधी नोंदणी केली नसल्यास नवीन अर्जदार नोंदणी हा पर्याय निवडून नोंदणी करून योजनेचा पर्याय निवडू शकता. अर्ज करण्याची तारीख संपल्यानंतर अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. अर्ज करण्यासाठी योजनेच्या संबंधित सर्व माहिती निवडीचा निकष वाचून घ्यावेत. अर्जदार पात्रता ही योजनेच्या निकषावरून ठरवली जाईल. अर्जदाराची पावती व अर्जाची प्रत अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपणास अपलोड करता येईल. तर आपण बघूया, तुम्ही जर यापूर्वी अर्ज केलेला असेल तर तुम्ही इथं चेक करू शकता आणि तुम्ही तुमचा अर्ज तपासू शकता. तर मी पहिल्यांदाच करत आहे त्यामुळे नवीन अर्जदार यावर नोंदणी यावर क्लिक करतो. आपल्या इथे विचारलेलं आहे अर्जदाराची व्यक्तिगत माहिती भरा. असे स्टार असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. जिथे तुम्हाला रेड स्टार असेल तुम्हाला तिथे ती माहिती भरणं बंधनकारक आहे. त्यासाठी आपण अर्जाचा प्रकार इथं निवडू. तुम्ही व्यक्तिगत असेल तर व्यक्तिगत निवडा, तुम्ही बचत गट मार्फत असेल तर बचत गट निवडा, FPO असेल तर त्या तुम्ही FPO निवडा. तुम्ही व्यक्तिगत अर्ज करतो त्यामुळे व्यक्तिगत यावर माहिती व्यक्तिगतवर मी क्लिक करतो. यानंतर आपण बघूया अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाची बाबी लक्षात घ्यायची आहे. आपल्याला इथं पहिले सांगितलं स्टार चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य. अर्जदार हा भटक्या जमाती भजक प्रवर्गातील असावा, हे सर्वात महत्त्वाची माहिती आहे. इथं राशन कार्डनुसार नमूद सदस्याची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी. अर्जदाराचं वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे व 60 वर्षापेक्षा जास्त नसावे. आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची नोंद घ्यावी. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराच्या स्वतःचा वापरत असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे. प्रथम लॉग इन पासवर्ड नंतर प्राथमिक निवड असल्यास SMS करण्यात येईल.
कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येईल. संपूर्ण माहिती खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळल्यास आपली निवड रद्द होईल. इथं आपण बघूया हा अर्ज कशा पद्धतीने फिलअप करायचा. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला तुमचे पहिले नाव लिहायचे. इथं तुम्हाला तुमच्या वडिलांचे नाव टाकायचे. महिला असेल तर वडिलाचे किंवा पतीचे नाव टाकायचे. इथं तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं. इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा. इथे तुम्हाला पुन्हा तुमचा आधार नंबर टाकायचा. इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची. इथे तुमचं वय, अर्जदाराचं वय 18 ते 7 मधील असावे, ही तुम्हाला माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर आपलं इथं लिंक स्त्री पुरुष इतर आपल्याला हे सिलेक्ट करायचं आहे. इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा. इथे आपल्याला आपला ईमेल ID टाकायचा. तुम्ही दिव्यांग असाल, दिव्यांग प्रवाह असाल तर तुम्हाला तुमचं असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर आपल्याला इथं आपला जिल्हा निवडून घ्यायचा. आपला जो काही जिल्हा असेल तो आपल्याला इथं आपला जिल्हा निवडून घ्यायचा. इथं आपल्याला आपला खाली तालुका निवडायचा, जो काही आपला तालुका असेल तो. इथं तुम्हाला तुमचं गाव टाकायचं. इथं तुमचं जात प्रवर्ग ऑटोमॅटिक इथं फिल झालेलं आहे. हे भटक्या प्रवर्गासाठी असल्यामुळे इथं भज क प्रवर्ग इथं आता सिलेक्ट झालेला आहे. यामध्ये तुमची कोणती कॅटेगरी असेल ते तुम्हाला इथं तुमची निवडून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता धनगर, अहिरा धनगर, डांगे, गटरे, हंडे, तेलवर, जी काही आपली कॅटेगरी असेल ते आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायची. आपली कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, होय की असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. शक्यतो आपल्याकडे असल्यामुळे आपण होय करूया. त्यानंतर आपल्याला इथं आपला राशन क्रमांक टाकायचा. यानंतर तुम्हाला इथे विचारलं आहे तुम्ही विवाहित आहात का, तुम्ही मॅरिड असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर इथं तुम्हाला बँकेचं नाव लिहायचं, बँकेचं खाते क्रमांक टाकायचं. इथं आपल्याला खाते क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचा IFSC code टाकायचा. तुम्हाला इथं तुमची शाखा लिहायची, तुमची शाखा कुठली आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या इथं पिनकोड टाकायचा. त्यानंतर इथं आपण खाली बघूया, अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. टीप, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्या, स्वतःचे नाव वगळून इतर सदस्याचे नाव राशन कार्डनुसार भरायचे. इथे तुमच्या एक कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत तुम्ही स्वतः सोडून त्यांची इथं संख्या आपल्याला इथं टाकायची. इथे तुम्ही कुटुंबाचे संख्या टाकल्यानंतर आपल्याला इथं आधार क्रमांक टाकायचा आपल्या कुटुंबाचा. इथं आपला सदस्याचं कुटुंबातल्या सदस्याचं नाव लिहायचं आधार राशन कार्डनुसार. त्यानंतर इथं तुम्हाला स्त्री पुरुष जे काय असेल जेंडर आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं. इथं प्रत्येकाचे तुम्हाला इथं आधार क्रमांक टाकायचे, नाव टाकायचे, ही संपूर्ण माहिती भरून घ्यायची. त्यानंतर इथं आपल्याला खाली यायचं. इथं आपल्याला सांगितलं नियम अटी वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणत्याही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे. ही नियम अटी आपल्याला इथं एक्सेप्ट करायची. हे एक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं.
सबमिट केल्यानंतर तुमचं फॉर्म सक्सेसफुल होऊन जाईल. तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर SMS येईल आणि तुमची जर निवड झाली तर प्राथमिक सदस्य म्हणून तुम्हाला तो सुद्धा SMS येईल. ही अशा पद्धतीने तुम्ही मेंढी व शेळी पालन योजना 1,20,000 अनुदान अर्ज करू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.